महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर आज पहाटे एका एलपीजी गॅस टँकरनं समोरील ट्रेलर आणि अज्ञात ट्रकला जोरदार धडक दिल्याने तिन्ही वाहनांचा विचित्र अपघात झाला असून या अपघातात गॅस टँकर चालक हा जागीच ठार झाला. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून एलपीजी गॅस टँकर क्रमांक MH 09 EM 4433 हा चालक सुनील तांबरे, वय 50 वर्ष, राहणार धाराशिव, हा मुंबईहून पुण्याकडे एलपीजी टँकर घेऊन जात असताना खालापूर टोल नाक्याच्या पाठीमागे आला असता चालकाचं टँकरवरील नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील साईड पट्टीवर उभ्या असलेल्या ट्रेलर क्रमांक NL 01 AJ 6073ला पाठीमागून जोरदार धडक दिली. तर पुढे उभ्या असलेल्या अज्ञात ट्रकला ट्रेलरने जोरदार धडक दिल्याने तिन्ही वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात गॅस टँकरची केबिन दबल्याने या केबिनमध्ये चालक सुनील तांबरे याचा अडकून जागीच मृत्यू झालाय, तर अज्ञात ट्रक हा पळून गेला आहे. या टँकरमध्ये एलपीजी गॅस असल्याने त्यांची माहिती तात्काळ केमिकल एक्सपर्ट धनंजय गीत यांना देऊन ते घटनास्थळी आल्याने त्यांनी सदर टँकरची तपासणी केली असता गॅस लिकेज नसल्याचे सांगितल्याने मोठी दुर्घटना टळली. या अपघाताची माहिती मिळताच खालापूर पोलीस, बोरघाट महामार्ग पोलीस, देवदूत यंत्रणा, हेल्प फाउंडेशनचे सदस्य, आयआरबी पेट्रोलिंग यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत केबिनमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढून दोन्ही अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या सहाय्यानं रस्त्याच्या बाजूला घेऊन रस्ता वाहतुकीसाठी चालू करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.